हरे कृष्णा. तर आपण काही दिवसापासून भगवद्गीतेविषयी चर्चा करत आहोत आणि आपले जवळजवळ सात सेशन पूर्ण झालेले आहेत आणि सातव्या सेशनमध्ये आपण पाच भाग पाहिलेले आहेत आणि अजूनही आपल्याला बरेच विषय कव्हर करायचे आहेत, ते आपण स्टेप बाय स्टेप कव्हर करू आणि ज्या ज्यावेळी शक्य असेल त्या त्यावेळी मी ते अपलोड करेन आणि त्या लिंक तुम्हाला येतील. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये आधेमध्ये मी छोटे छोटे व्हिडिओ करून फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब जे काय आहे त्याच्यावरती टाकत जाईन. ठीक आहे. तर आता आपल्याला चर्चा याच्यावरती करायची आहे की जो जीव आहे, जो जीव ह्या भौतिक जगतामध्ये कसा अडकतो, हा जीव ह्या भौतिक जगतामध्ये कसा एन्टँगल्ड होतो, हे आपण आज बघू शास्त्रांच्या चक्षुद्वारे. हे हे बघा, इथं माझ्या मताला काय महत्व नाही, तुमच्या मताला काय महत्व नाही, इथं शास्त्र काय म्हणतात त्याला महत्व आहे. That is important. हा हा मला असं वाटतंय, अरे हु आर you? नाही, त्यांचं मत असं आहे, it is suppose to be, हा चला let's assume, हे वर्ड नको आहेत आपल्याला. आपण इथं कोणाचं मतप्रदर्शन करायला बसलेलं नाही आहोत. म्हणून म्हटलं मी इथं शास्त्रांचं म्हणणं काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर <clears throat> मनुष्य ह्या भौतिक जीवनामध्ये मनुष्य या भौतिक जीवनामध्ये कसा गुंततो, कसा अडकतो आणि वास्तविक जे काय मनुष्य जीवनाचं गंतव्य आहे, जे काही लक्ष आहे त्याच्यापासून त्याला जाणीव त्याची का राहत नाही, हे आपण बघू. तर या जगामध्ये आपल्याला असा अनुभव आहे की प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं तरी अट्रॅक्शन असतं. कोणाला मूव्ही बघण्याचं अट्रॅक्शन असतं, कोणाला गाणे ऐकण्याचं अट्रॅक्शन असतं. आता गाण्यामध्येही हिंदी गाणी, मराठी गाणी, शास्त्रीय संगीत, नाट्यगीत, सुगमगीत, भक्तिगीत आणि काय हा अजून जे काही प्रकार असतील ते सो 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 हा. आणि कोणाला ड्रेसचं अट्रॅक्शन असतं, कपड्यांचं अट्रॅक्शन असतं, कोणाला गाड्यांचं अट्रॅक्शन असतं, फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या. तर असं विविध प्रकारचं अट्रॅक्शन असतं. कोणाकोणाला नेचरचं अट्रॅक्शन असतं, कोणाकोणाला प्राण्यांचं पण अट्रॅक्शन असतं. म्हणजे मी काल असा एक व्हिडिओ येतो ना आधीमध्ये <clears throat> pop-up सारखा, तर त्यात मी बघितले की एक व्यक्ती असा सिंह घरात घेऊन असा खाली खाली येत आहे. म्हणजे बघा, म्हणजे त्याचंही किती वेळ आहे. म्हणजे लोकांना बऱ्याच गोष्टींचं अट्रॅक्शन आहे या जगामध्ये आणि त्याला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट मला मिळाली पाहिजे.
मला ही अट्रॅक्ट गोष्ट गोष्ट करते ना, ती माझी झाली पाहिजे. मग आता मुद्दा काय इथे येतो बघा, ह्या ज्या अट्रॅक्शन आहेत किंवा ह्या ज्या इच्छा आहेत, भगवद्गीता सांगते की रजोगुणातून ह्या इच्छेचा उगम होतो. म्हणून भगवंत म्हणतात की जीवाचा शत्रू जर कोण असेल तर ते आहे काम, <clears throat> कामवासना. आता कामवासना या शब्दाचा अर्थ सेक्स्युअल ऍक्टिव्हिटी असा घेऊ नका. कामवासना मीन्स इच्छा. <clears throat> इच्छा द्वेष समुद्वेन द्वंद्व मोहेन भारता. तर त्यातली ती इच्छा, काम. तर काय होतं बघा, <clears throat> ह्या अशा इच्छा व्यक्तींच्या मनामध्ये जागृत होतात किंवा इच्छा होतात, आणि इच्छा ज्यावेळी जागृत होतात तर त्या व्यक्तीला ते मिळवण्याचं वेड लागतं. आणि ह्या इच्छा कंप्लीट होतील का नाही याचंही भय त्याच्या मनामध्ये असतं. हम्म बघा, आणि ज्यावेळी त्याची ही इच्छा परिपूर्ण होत नाही, ज्यावेळी त्याला जे पाहिजे ते मिळत नाही, त्यावेळी त्याचं रूपांतर क्रोधात होतं. त्याचा क्रोध होतो, त्याला क्रोध येतो. आणि हा क्रोध काय करतो, माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो. चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, नैतिक काय, अनैतिक काय, ह्या गोष्टींमध्ये फरक करण्याची त्याची जी काय म्हणतात ती बुद्धी आहे ती नष्ट होते. त्याला त्याच्यातलं भान राहत नाही आणि मग त्या भावनेच्या भरात तो काही अनिष्ट अभद्र गोष्टी करून बसतो, की ज्याला आपण गुन्हा म्हणा किंवा अशा बऱ्याच गोष्टी संबोधना देतो. की समाजामध्ये आज ज्या ज्या काही अभद्र गोष्टी होत आहेत त्या ह्या चॅनेलच्या थ्रू होतात. इच्छा, इच्छा पूर्ण होण्याचं भय, इच्छा पूर्ण नाही झाली तर त्याचं क्रोधात रूपांतर, हा क्रोध बळावला तर क्रोध बुद्धीला भ्रष्ट करतो आणि बुद्धीची निर्णय घेण्याची जी क्षमता आहे, चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, नैतिक काय, अनैतिक काय, हे तो गमावून बसतो आणि तो त्या भावनेच्या भरात कर्म करतो. He become criminal. कोणतीही असं गोष्ट मग ती. ओके, तर मी सांगत होतो की या जगामध्ये प्रत्येकाला कशा ना कशाच ते अट्रॅक्शन आहे. तर सगळ्यात प्रबळ जर कोणतं अट्रॅक्शन असेल ह्या जगामध्ये ते आहे अपोजिट सेक्स अट्रॅक्शन. स्त्री आणि पुरुष यांच्यामधलं जे अट्रॅक्शन आहे हे सगळ्यात स्ट्रॉंग आहे, सगळ्यात प्रबळ आहे. इवन ह्या गोष्टी आपण ॲनिमल मध्ये देखील बघतो.
तर मग हा हे स्त्री आणि पुरुष ज्यावेळी ह्या अट्रॅक्शन एकत्र येतात तर त्यांना पहिली गोष्ट लागते ते म्हणजे ग्रह. ग्रह याचा अर्थ घर असाही घ्या, असाच आहे ग्रह. आता ग्रहात ते राहतात, राईट. आता ग्रह झालं, ते दोघं एकत्र आले, ग्रह झालं, ग्रहासाठी त्यांना त्यांना बरेच काबाड कष्ट सगळे करावे लागतात, मग ते काहीतरी घर होते. हम्म. मग ते वन आर के असेल, वन बी एच के असेल, टू बी एच के असेल, थ्री बी एच के असेल, फोर बी एच के असेल, रो बंगलो असेल, what ever, पण they required ग्रह. त्यांना ग्रह लागतं, त्याच्यासाठी ते बरेच काबड कष्ट करतात आणि त्याच्यातून त्यांना ते ग्रह मिळतं. मग ते जर अपार्टमेंट असेल तर त्याचा मेंटेनन्स वेगळाच, आपला रो बंगला असेल तर त्याला चार चार वर्षांनी पेंटिंग मारणं तो बार भाग वेगळाच, पण ग्रह लागतं. आता ग्रह झालं की हे सगळं I mean हे सगळं करण्यासाठी त्यांना क्षेत्र लागतं. पुढचे पुढचा टप्पा आहे क्षेत्र. क्षेत्र याचा अर्थ काय होऊ शकतं? क्षेत्र म्हणजे पूर्वीच्या काळी हा लोक काय करायची, क्षेत्र म्हणजे जमिनीचा वापर करायचे, जमिनीतून अन्नधान्य उगवायचे, त्याचा बाजार करायचा, त्या त्याच्यातून जे लागतंय ते घ्यायचं आणि त्यांचा चरितार्थ चालवायचा. But here you can take this ग्रह ॲज सॉरी this क्षेत्र ॲज अ जॉब. तर ग्रह झालं, दोघं एकत्र आले, ग्रह ग्रह लागलं, ग्रहासाठी पुढे काय लागलं, क्षेत्र, काहीतरी जॉब वगैरे पाहिजे, त्याच्या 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 थ्रूच उभा करता येतं. हे दोन झालं की तिसरा टप्पा येतो सूत. सूत म्हणजे संतती, पुत्र पुत्री. आता असंही म्हणलं गेलेलं आहे की एखाद्या फॅमिली लाईफमध्ये जर संतती नसेल तर ती family life is considered as a desert, त्याला वाळवंट म्हणलं गेलेलं आहे. ती फॅमिलीच नाही आहे की ज्याच्यामध्ये संतती नाही, त्यामुळे संतती हवी आहे. हा, तर आजकाल तरी आपण जर बघाल तर खूप त्याच्यासाठी म्हणजे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी सगळे आलेले आहेत. I U I, I V F, बरंच काय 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 आलेलं आहे. का? कारण family is a desert without children. मग ते मुलं बाळ आली, मुलं बाळ आली की त्यांचं संगोपन चालू झालं. हा, लहानपणापासून थोडं मोठं होईपर्यंत, त्याच्यानंतर मग ते काय काय प्ले ग्रुप, मग senior K G, junior K G, काय काय नर्सरी वगैरे वगैरे, पहिली दुसरी तिसरी चौथी, त्याच्यातच तर माणूस गुंतून असतो. काही काही कर्मचारी गव्हर्नमेंटचे म्हणजे मी बघितलंय की अकरावी बारावीच्या त्यांच्या परीक्षा असतात ना, पंधरा पंधरा दिवस सुट्ट्या करतात, अभ्यास करतात ते पोरं का ते आई वडील तेच कळत नाही.
असा विषय आहे. तर ते झालं सूत. तिसरी गोष्ट, आता सूत ज्यावेळी होतं त्यावेळी काय नेक्स्ट स्टेप येते, आप्त. आप्त म्हणजे परिजन, रिलेटिव्ह सगळे जमा होतात. रिलेटिव्हचा घोळका चालू होतो तुमच्या भोवती. मग हम्म सगळे संबंधित सोयरे चालू होतं. मग तुम्ही ह्यांच्या ह्या पाहुण्यांच्या जाताय कधीतरी, मग त्या पाहुण्यांच्या जाताय कधीतरी, मग ह्याचं काहीतरी आलं, मग त्याचं काहीतरी आलं, मग त्याचं काहीतरी आलं. मग तुम्ही म्हणाल जायला नको, मग तेच सांगालोय मी, जाताय तुम्ही, हम्म हा जायला लागतंय. गुंततोय कसा माणूस ते आपण बघतो. हम्म आज बोर झालं किंवा आज वाटलं सुट्टी आहे, चला मावशीकडे जाऊन येऊया, चला आज मामाकडे जाऊन येऊया, तिथं जायचं, तू कशी आहेस, मी कशी आहे, हा माझा असा आहे बाई, माझा तसा आहे बाई, हा आमचं शेतात हे आहे, आमच्या शेतात येत आहे, माझ्या म्हशी इतक्या इतक्या आहेत, माझ्या धारा एवढ्या एवढ्या काढाव्या लागतात. विषय हेच, विषय सगळे भौतिकच. कोणीही कुणाकडे जाऊन अध्यात्माविषयी चर्चा करत नाहीये, सगळे भौतिकच. मग दोघं एकत्र आले, त्यांना ग्रह पाहिजे झालं, हम्म त्याच्यासाठी त्यांनी काबड कष्ट केलं, बरंच काय काय केलं, त्याच्यातच त्यांचे ट्वेंटी फोर आवर्स. त्याच्यानंतर क्षेत्र, जॉब महत्वाचा आहे, तो पण टिकून राहणं महत्वाचं आहे. आजकाल ते पण अडचण झालेली आहे. हम्म म्हणून मी काय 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 वेळेला म्हणत असतो की जे ज्यांना चांगले जॉब लागतात त्यांचं अभिनंदन करण्यापेक्षा जे रिटायर होतात त्यांचं अभिनंदन करा, कारण ते टिकून राहिले तीस चाळीस वर्ष. जॉब मिळणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. मग ग्रह, क्षेत्र, हा क्षेत्रानंतर मग सूत, सूतनंतर मग आप्त, आणि हे सगळं सगळं ढकलायचं चालवायचं असेल तर शेवटी लागतं वित्त. वित्त हे त्याच्याकडे असलं पाहिजे. त्यासाठी तो जन्मभर राबत असतो, कारण ग्रह हे चार जे मी क्रम सांगितले याच्यासाठी वित्त लागतं, पैसा, मनी, पूर्वीही आताही. मग ते वेगळ्या फॉर्म मध्ये असेल. हा पूर्वी ते सोन्याच्या कॉईन असायच्या, आजकाल नोटा आलेल्या आहेत. आणि याच्यातच त्या व्यक्तीचं पूर्ण आयुष्य गुंतून असतं. कोणालाही वेळ नाही या जगामध्ये तुम तुमच्या तुमचं काय ऐकण्याचं. एखादा व्यक्ती सांगायला गेला, अहो मामा, अहो ताई, अहो काका, भगवद्गीता आहे वाचा, याच्यात दिलेलं आहे की माणसानं कसं जगावं, कसं जगलं पाहिजे, आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे, काही पाचच आहेत, हा कसं जगायचं का असंच जगायचं, हे सगळं भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. पण त्याकडे कोणाचं लक्ष नाहीये. सगळेजण या पाच विषयामध्ये गुंतून आहेत.
तर अशा प्रकारे सेंट्रल थीम जर या मटेरियल युनिव्हर्सिटी काय असेल तर ते आहे अट्रॅक्शन, अपोजिट सेक्स अट्रॅक्शन. ते एकत्र आले की ग्रह चालू झालं, ग्रह चालू झालं की क्षेत्र, क्षेत्र चालू झालं की मग सूत, सूत मग झालं की मग आप्त, आप्त मग झालं की मग वित्त. आणि ह्या पाच गो ह्याच्या गोष्टीमध्ये तो फिरत असतो आणि एवढा त्याच्यात तो गुंतून जातो की त्याला हेच भानही राहत नाही की हे सोडूनही आणि काहीतरी जग आहे, <clears throat> अजूनही काहीतरी जग आहे. एक फ्रॉग फिलॉसॉफी म्हणून एक आहे, frog philosophy, Mister Frog philosophy. <clears throat> एखादा फ्रॉग असतो, तो डबऱ्यामध्ये एका डबक्यामध्ये राहत असतो. तर त्याला विचार, त्याला सांगितलं, Mister Frog, I have seen a Pacific Ocean which is very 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 big. मग तो फ्रॉग म्हणतो, हा आता माझा खड्डा एक फुटाचा आहे, ते लई तर लई दोन फुटाचा असेल. तर तो म्हणतो, नो नो नो, त्याच्यापेक्षा मोठा असतो. हम्म चार फुटाचं. नाही नाही नाही, त्याच्यापेक्षा मोठा आहे. हम्म पाच फुटाचं. याला म्हणतात फ्रॉग्स फिलॉसॉफी. त्याला त्याची कल्पनाही करता येत नाही, कारण तो डबकाच त्याचं सर्वस्व आहे. तसंच मनुष्याचं काय झालेलं आहे, ह्या पाच गोष्टी म्हणजेच सर्वस्व आहे. आणि या पाच गोष्टी घेऊन तो या भौतिक सृष्टीच्या पिंजऱ्यात घुटमळत आहे. त्याला हे माहित नाही की हा जर पिंजऱ्यातून मी बाहेर पडलो तर मला स्वच्छंदपणे कुठेही विहार करता येतो, पण नाही, या पाच गोष्टी घेऊन मला त्या पिंजऱ्यातच राहायला आवडतं. अजब गोष्ट आहे. बर, पिंजऱ्याला कुलूप आहे बाहेरून, त्याची किल्ली किल्ली पाहिजे ना तुम्हाला बाहेर जर जायची असेल तर किल्ली पाहिजे. आता किल्ली कोणाकडे आहे? ज्या व्यक्तीने हा पिंजरा बनवला त्याच्याकडे किल्ली आहे. आणि हा पिंजरा जर आपण भौतिक सृष्टीशी जर त्याचं कंपॅरिझन केलं तरी भौतिक सृष्टी भगवंतापासून येते. आणि भगवंतांनी ज्यावेळी भौतिक सृष्टी बनवली त्यावेळी भगवंतांनी त्याची किल्ली देखील दिलेली आहे आणि ती किल्ली आहे भगवत गीता. तर माझं सगळ्यांना नम्र निवेदन आहे की वैदिक ज्ञानाचा सार की जिला भगवद्गीता म्हणलं जा गेलेलं आहे, ती भगवद्गीता त्याचं रोज पठण करा. त्याच्यातून बरेच सिद्धांत आपल्याला कळतील. आणि जी किल्ली आहे या पिंजऱ्याची तीही त्या भगवद्गीतेतच आहे. त्या पिंजऱ्याची किल्ली घेऊन आपण ह्या भौतिक रूपी पिंजऱ्याचं कुलूप उघडून आपण स्वच्छंदपणे बाहेर जाऊ शकतो. आणि बाहेरचं जग म्हणजेच आध्यात्मिक जगत की जिथं तुम्हाला कुठलीही चिंता नाही, म्हणूनच त्याला वैकुंठ म्हणतात. तर ते आपलं गंतव्य असलं पाहिजे. Okay, so thank you very much. धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय, गौर भक्त वृंद की जय. हरे कृष्ण.